आपण अत्यंत महत्त्वाची अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अजूनही आतापर्यंत आपण चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये सतत नवनवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. सावधान, आपण जर फोनपे गुगल पे वापरत असाल आत्ताच करा हे काम, अन्यथा खाते होईल रिकामी. अतिशय महत्त्वपूर्ण बातमी समोर आलेली आहे. आपल्याला माहितीच आहे आजकाल ऑनलाईन पेमेंट करण्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढले आहे. युनिफाईड पेमेंट इंटरफेस म्हणजेच यूपीआय आल्यानंतर तुम्हाला खिशामध्ये पैसे घेऊन फिरण्याची गरज नाही. गुगल पे व फोनपेमुळे कुठूनही कधीही पैसे भरणे शक्य होते. मोठे मोठे बँकिंग व्यवहार तसेच मॉलपासून ते भाजीपाला विकणाऱ्यापर्यंत सगळीकडे आता ऑनलाईन पेमेंट आपण करू शकतो. मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे की ऑनलाईन सुविधा जशी वाढली आहे परंतु फसवणुकीचे प्रमाण देखील वाढले आहे. तुम्हाला तुमची लहानात लहान चूक देखील महागात पडू शकते, ज्या चुकीमुळे तुमचे बँक अकाउंट खाली होऊ शकते. जर तुम्ही उपाय पेमेंट गुगल पे फोनपे वापरत असाल तर तुम्हाला तुमचा यूपीआय पिन काळजीपूर्वक वापरणे आवश्यक आहे. तुमचा पासवर्ड चोरी होऊ शकतो. तुम्हाला जर तो चोरी होऊ नये असे वाटत असेल तर एकाच पिनचा दीर्घकाळ वापर करणे. तुम्ही जर एकाच पिनचा दीर्घकाळ वापर करत असाल तर तो चोरी होण्याच्या दाट शक्यता आहे. तुम्हाला तुमचा गुगल पे व फोनपे पिन कसा बदलायचा आहे हे आपण सविस्तर माहिती लेखामध्ये पाहूया. सगळ्यात अगोदर गुगल ॲप ओपन करा. नंतर तुमच्या प्रोफाईल पिक्चरवर क्लिक करा. आता बँक अकाउंटवर टॅप करा. जर एकापेक्षा अधिक बँक अकाउंट यूपीआय पेमेंटसाठी लिंक आहे तर कोणत्या तरी एका बँक अकाउंटला निवडा. तुम्हाला एक नवे पेज ओपन होईल. इथे वरच्या उजव्या कोपऱ्यात 3 डॉट दिसतील, यावर क्लिक करायचे आहे. आता चेंज यूपीआय पिनचा पर्याय दिसेल. आता तुमचा सध्याचा पिन टाका. त्यानंतर तुम्हाला नवा पिन टाकण्याचा पर्याय दिसेल. नवा पिन टाका. यानंतर नवा पिन तुम्हाला पुन्हा टाकून दुसऱ्यांदा कन्फर्म करा. अशा प्रकारे तुमचा पिन पासवर्ड बदलेल. फोनपेचा पासवर्ड बदलण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला फोनपे ॲप उघडायचे आहे. फोनपे ॲपच्या होम स्क्रीनवर प्रोफाईल पिक्चर क्लिक करा. पेमेंट मेथड सेक्शनच्या उजव्या बाजूला स्क्रोल करा. नंतर तुम्हाला तुमचे बँक अकाउंटला सिलेक्ट करून ज्याचा यूपीआय पिन रिसेट करायचा आहे, रिसेट यूपीआय पिन ह्या पर्यायावर क्लिक करायचे आहे. निवडलेल्या बँक अकाउंटवर लिंक आपल्या डेबिट ATM कार्डचे डिटेल्स भरा. कार्ड डिटेल्स भरल्यानंतर तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवर SMSवरून OTP पाठवला जातो. मोबाईलवरही हा OTP confirm करायचा आहे. तुमच्या डेबिट अथवा ATM कार्डशी लिंक 4 अंकाचा ATM pin टाका. अशा प्रकारे फोनपे पिन तुमचा बदलून घ्या. गुगल पिन बदलण्यासाठी हे पूर्ण 9 प्रकार करा. फोनपेवर पिन चेंज करण्यासाठी हे सुद्धा ही कार्यवाही पूर्ण करा.